आणि बुलेटिनची सुरुवात करूया मोठी बातमी, कारण राज्यभरामध्ये आज शिवजयंतीचा उत्साह आपल्याला बघायला मिळणार आहे आणि शिवजन्माचा सोहळा किल्ले शिवनेरीवरती साजरा होणार आहे आणि यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा किल्ले शिवनेरीवरती जाणार असल्याची माहिती मिळते आहे. किल्ले शिवनेरीवरती आज दिवसभर विविध कार्यक्रमांचं, विविध शासकीय कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती आहे आणि त्याच निमित्ताने किल्ले शिवनेरीवरती हा सोहळा साजरा होणार आहे. त्यामुळे आपण बघतोय की आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती आहे आणि किल्ले शिवनेरीवरती विविध शासकीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर केवळ किल्ले शिवनेरी नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये आपल्याला या शिवजन्माच्या सोहळ्याचा उत्साह बघायला मिळतोय. आज सकाळी शिवाई देवीची महापूजा केली जाईल आणि त्यानंतर शिवाई देवराई याचं लोकार्पण सुद्धा होणार आहे. शिवनेरीच्या पायथ्याशी वाहनांसाठी आता एक व्यवस्था करण्यात आलेली आहे. शिवजन्माच्या सोहळ्याच्या निमित्ताने सगळेच लोक, सगळे शिवप्रेमी हे शिवनेरीवरती जमत असतात. तर ही काही दृश्य आपण बघतोय किल्ले शिवनेरीवरती शिवजयंतीचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय आणि केवळ शिवनेरी नाही तर राज्यभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीने शिवजन्माचा सोहळा साजरा होतो, नागपूर, खोपोली या ठिकाणची सुद्धा दृश्य आपण बघतोय. अगदी आजच्या दिवसाची सुरुवात झाल्याच्या त्याच वेळेला नागपूरमधला हा उत्साह सुद्धा सुरू झालेला बघायला मिळाला, तर तिकडे खोपोलीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने शिवजयंतीच्या सोहळ्याला सुरुवात झाली आहे. आणि या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर आपल्या सोबत आहेत किल्ले शिवनेरीवरून, नागपूरवरून जितेंद्र शिंगाडे आहेत आणि आंतरवली सराटी जिथे मराठा आंदोलन सुरू आहे तिथे सुद्धा अशाच पद्धतीने शिवजयंती साजरी होती आहे. तिथून विक्रांत आपल्या सोबत आहे. तुमच्या तिघांचंही स्वागत आहे. कशा पद्धतीने खरं तर तीनही ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंतीचा हा जन्मोत्सवाचा सोहळा साजरा होतोय. सुरुवातीला सचिन, काय नेमकं वातावरण आहे शिवनेरीच्या इथलं?
आता शिवनेरीच्या पायथ्याशी आहोत, ज्या ठिकाणी काल रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात शिवभक्त जे आहेत ते जमा झाले होते आणि शिवज्योत जी आहे ती आपापल्या परिसरामध्ये नेण्यासाठी या ठिकाणी ते उत्सुक होते. आपण बघू शकतो की आत्ताही तोच उत्साह या ठिकाणी आपण बघतोय की रात्रीपासूनच या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, कारण काहीच वेळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या शिवनेरी किल्ल्यावर येणार आहेत. हा तो किल्ला आहे ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला ती शिवनेरी काही वेळातच या ठिकाणी जी खेळ आहेत, जी आदिवासी खेळ आहेत किंवा जी पारंपरिक खेळ आहेत आणि जे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या ठिकाणी खेळल्या जायचे ते खेळ या ठिकाणी आता आपण बघू शकतो. हा जो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे हा अतिशय मोहक असा हा जो पुतळा आहे हा शिवनेरीच्या पायथ्याशी आहे. पोलीस बंदोबस्त मोठा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. साधारणपणे सकाळी 8:30 वाजल्यापासून ते दुपारी 2 ते 2:30 वाजेपर्यंत या ठिकाणी उत्सव जो आहे तो मोठ्या आनंदात साजरा केला जाणार आहे. एकंदरीत या संपूर्ण ठिकाणी आपण बघू शकतो की ही जी शिवज्योत आहे ही शिवज्योत आपापल्या परिसरामध्ये नेण्यासाठी संपूर्ण जिल्हा असेल, महाराष्ट्रातून जे शिवाजी महाराजांचे भक्त आहेत ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि एकंदरीत जर बघितलं तर या पुतळ्याकडे बघितल्यानंतर त्या काळात या महाराजांची किती मोठ्या प्रमाणात कार्य प्रणाली असेल आणि आजही त्याच भक्तीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्त जे आहेत ते या ठिकाणी आलेत. आपण एखाद्याशी संवाद साधूया. सगळ्यात महत्वाचं मित्रा, काय सांगशील, आता तू कुठून आलेला आहेस?
सर मी आपल्यावरून आलो.
कुठून आलेला आहे?
आपटाळे.
आणि आता तुम्ही शिवज्योत घेऊन निघालेला आहात, काय सांगाल?
सर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीचा उत्सव तोच आहे, कायम आहे आणि शिवभक्त मोठ्या प्रमाणात तिथं जमलेला आहे. आणि आता जो तुम्ही आम्ही इकडे प्रश्न जुन्नर तालुक्यातून आम्ही पश्चिम भागातून आलेलो आहे.
सगळ्यात महत्वाचं, पश्चिम भागातून आलेले हे जे युवक आहेत हे आता शिवज्योत घेऊन त्यांच्या परिसरामध्ये जाणार आहेत. पण काहीच वेळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत. एकंदरीत
ठीक आहे सचिन, तर शिवनेरीच्या पायथ्याशी आता सगळे शिवभक्त शिवप्रेमी जमायला सुरुवात होताना आपण बघतोय. तुषार झरेकर किल्ले शिवनेरीवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काय नेमकं वातावरण आहे तुषार शिवनेरीवरचं?
नक्कीच यामिनी, आपण जर पाहिलं तर काही वेळातच किल्ले शिवनेरी या ठिकाणी शिवजन्म सोहळ्याला खरं तर सुरुवात होताना एकंदरीत पाहायला मिळेल. हे संपूर्ण जे जन्मस्थळ आहे ते आकर्षक फुलांनी सजविण्यात आलेलं आहे. अनेक जण खरं तर या ठिकाणी येतात. ते बाल शिवाजींचं जे रूपात जी प्रतिमा ठेवलेली आहे तिचं दर्शन एकंदरीत घेताना पाहायला मिळतात. ते मोठ्या भक्तिभावाने अनेक उत्साहात खरं तर अनेक शिवप्रेमी या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. ते दुसरीकडे जर आपण पाहिलं तर काही वेळातच मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील ते या कार्यक्रम ठिकाणी येताना पाहायला मिळतील. अनेक शिवप्रेमी या संपूर्ण ठिकाणावरती आलेले आहेत. याच ठिकाणी मराठा सेवा संघ आयोजित खरं तर या कार्यक्रम ठेवण्यात येतो. अभिवादन सभा खरं तर केली जाते. तिथे मुख्यमंत्री खरं तर संपूर्ण जो समाज आहे, समुदाय यांना संबोधित करत असतात. त्या कार्यक्रमाचं ठिकाणही यावर्षी बदलण्यात आलंय. दरवर्षी हेच जे ठिकाण आहे ते दुसऱ्या साईडला असतं. आपल्याबरोबर अनेक खरं तर शिवप्रेमी, आपण थेट त्यांच्याशीच यामिनी बोलण्याचा प्रयत्न करणार आहेत. काय एकंदरीत यावर्षीची शिवजयंतीचा उत्साह आहे, कशा पद्धतीने ही संपूर्ण सोहळा साजरा केला जातो?
नक्कीच शिवजयंतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात या शिवजन्मभूमीमध्ये साजरा करत असताना खरं तर आज या ठिकाणी या शिवजन्मभूमीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री महोदय येत आहेत आणि नक्कीच आम्हाला असं वाटतं की या शिवजयंतीच्या मुहूर्तावर या शिवजन्मभूमीसाठी एक मोठी काहीतरी अशी घोषणा होईल का जेणेकरून आमचा या शिवजन्मभूमीतला शेतकरी आणि त्या शेतकरीच्या दृष्टीने जे काय शेतीच्या विषयक जे काय चांगले निर्णय असतील त्या अपेक्षा या निमित्ताने होतील अशा आमची सगळ्या नागरिकांची या निमित्तानं अपेक्षा आहे. आज जर पाहिलं तर 2 दिवसापासून या शिवजन्मभूमीमध्ये अनेक शिवभक्त येत आहेत आणि एक मोठ्या आनंदात आम्ही सगळे त्यांचे स्वागत करतोय. गेले 2-3 दिवसापासून आमचे तरुण कार्यकर्ते कुणीही झोपलेले नाही. त्यांची खाण्याची, पिण्याची, राहण्याची व्यवस्था जो काय पूर्ण भारतातून, महाराष्ट्रातून या ठिकाणी कार्यकर्ता येते त्याची व्यवस्था केली जाते.
आता हा कार्यक्रम केव्हा सुरू होईल, एकंदरीत या कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार?
नक्कीच आत्ताच या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे तिकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं टेकऑफ झालेलं आहे. थोड्याच वेळात तिथं लँडिंग होईल आणि या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय आनंदाच्या उत्सवामध्ये साजरा होणार आहे.
नक्कीच यामिनी, जर आपण पाहिलं तर या संपूर्ण किल्ल्यावरती मोठ्या उत्साहामध्ये शिवप्रेमींमध्ये उत्साह दिसून येतोय. मोठ्या उत्साहात खरं तर शिवप्रेमी या किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आल्याचं पाहायला मिळतंय. यामिनी.
अगदी धन्यवाद तुषार या सगळ्या अपडेटसाठी. आपण नागपूरला जाऊया. जितेंद्र शिंगाडे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. जितेंद्र, अगदी रात्रीपासूनच शिवजयंतीचा हा सोहळा तिथे सुरू झालेला आहे नागपूरमध्ये. काय नेमकं तिथलं वातावरण आहे, नागपूरकरांचा उत्साह काय सांगतोय?
नक्कीच यामिनी, कारण मध्यरात्रीपासूनच शिवजन्माचा जो आहे तो उत्साह नागपुरात दिसून येतोय. सकाळी शिवाजी महाराजांच्या पालखी सोहळ्याने या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि त्यानंतर महाराजांची आरती, महाराजांची स्तुती, त्याचबरोबर ढोल ताशा पथक असं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते नागपूरच्या महाल येथील गांधी पुतळा, गांधी गेट जवळचा जो शिवाजी पुतळा चौक आहे इथे मोठ्या प्रमाणात शिवप्रेमींनी गर्दी केलेली आहे. सध्याचं जे वातावरण आहे ते अत्यंत आनंदाचं आणि प्रफुल्लित असं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. ढोल ताशा पथकाचं वादन सुरू आहे आणि तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात इथे शिवाजी महाराजांच्या सोहळ्यासाठी जे आहेत ते इथे हजर झालेले आहेत. आपण पाहू शकतो की आपल्यासोबत काही तरुणी देखील आलेले आहेत. काय सांगाल, किती उत्साह आहे आणि आजच्या दिवसाबद्दल काय सांगता येईल?
आजचा दिवस आमच्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण की आम्ही महाराजांना खूप मनापासून मानतो. ते एक आदर्श त्यांनी जे सेट केलं आहे या पिढीसाठी ते खूप महत्त्वाचे आहे. आणि माझं तर स्पेशल आहे कारण की माझ्या आईने लहानपणीपासून मला महाराजांच्या गोष्टी सांगितल्या आहे, तर मी तेच ऐकून मोठी झाली आहे. तर मला महाराजांसाठी एक खूपच वेगळ्या लेवलची रिस्पेक्ट आहे. आणि महाराजच सगळे, जसे बाकीचे देव आहे माझ्यासाठी तसेच महाराजही माझ्यासाठी देवच आहे.
छत्रपती महाराज आराध्य दैवत आहे तरुणांसाठी, काय सांगशील, काय भावना आहेत आज?
आजचा दिवस तर माझ्यासाठी खूपच मोठा दिवस आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की आपण 350 जन्मोत्सव आपण साजरा करत आहे आणि हा जोश जो मी बघत आहे ह्या लोकांमध्ये, हा रोज असंच मी बघायची अशी इच्छा आहे माझी. आजच दिवस नाही पण रोज जरी हा प्रोग्राम असंच साजरा झाला तरी मी रोज माझ्या घरनं सकाळी 5 वाजता उठून इथे यायला तयार आहे. या लेवलची माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी रिस्पेक्ट आहे. धन्यवाद.
तर आपण यावेळी पाहू शकतो तरुण तरुणींमध्ये किती उत्साह आहे. त्याचबरोबर सर्व जे आबालवृद्ध आहेत त्यांच्यासाठी आज महत्त्वाचा असा हा दिवस आहे आणि शिवराज्याभिषेकाचं हे 350वं वर्ष आहे, तर 393वं वर्ष आहे शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाचा आहे आणि तो जो उत्साह आहे तो आता द्विगुणित झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि तो जो उत्साह आहे तो नागपूरकरांना या दृश्यातून आपण पाहू शकतो. यामिनी.
अगदी सर, ही सगळी दृश्य आपण बघतोय नागपुरामधली. अगदी हे चौक गजबजून गेलेले आहेत, सणासारखं सेलिब्रेशन होताना दिसतंय. शिवजयंतीचा हा उत्साह थेट नागपूरमधून आपण बघितला. खूप खूप धन्यवाद जितेंद्र या सगळ्या अपडेटसाठी. आपण विक्रांत शिंदे आपल्या सोबत आहेत, विक्रांतकडे जाऊयात. तर ही नागपूरमधली दृश्य आपण बघतोय थेट. अत्यंत देखणा आणि दिमाखदार असा हा शिवजन्माचा सोहळा साजरा होताना दिसतोय. शिवनेरीच्या पायथ्याशी आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर आहेत, पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊया. सचिन, लगबग दिसतेय सगळ्या शिवप्रेमींची, शिवजयंतीचा हा उत्साह आहे आणि लगबग दिसते आहे की शिवनेरीच्या गडावरती पोहोचण्याची.
अगदी बरोबर आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. संपूर्ण महाराष्ट्रातून शिवभक्त जे आहेत ते शिवनेरीच्या पायथ्याशी यायला जमा सुरुवात झाली आहे. आपल्याला आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी अनेक ठिकाणी शिवज्योत जी आहे ती गेलेली आहे. एक क्षणामध्ये अमोल कोल्हे जे या परिसराचे खासदार आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आपण बघू शकतो की ही जी गर्दी आहे ही शिवप्रेमींची गर्दी आहे या ठिकाणी जमा झालेली आहेत आणि काही क्षणात अमोल कोल्हे आपल्या सोबत संवाद साधणार आहेत. पण एकंदरीत जर बघितलं तर आता जो उत्साह आहे तो अतिशय ओसंडून वाहत आहे. एकंदरीत आपण बघू शकतो की शिवप्रेमी कशा पद्धतीने या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. हा तो शिवनेरी किल्ला आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला आता सुरुवात होती आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत आणि आता आपल्या सोबत एक क्षणामध्ये अमोल कोल्हे जे आहेत ते आता येत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
अगदी धन्यवाद सचिन या सगळ्या अपडेटसाठी. तर ही काही दृश्य आपण बघतोय शिवनेरी गडावरची.